Salutation. Salutation म्हणजे नमस्कार करणे. A salutation is a form of greeting. Salutation म्हणजेच नमस्कार करणे हे ग्रीटिंगचे एक स्वरूप आहे. ग्रीटिंग म्हणजे अभिवादन. आपण एकमेकांना भेटल्यानंतर अभिवादन करताना किंवा नमस्कार करताना जे शब्द वापरतो त्यालाच ग्रीटिंग किंवा सॅल्युटेशन असे म्हणतात. इंग्रजीमध्ये ग्रीटिंग किंवा सॅल्युटेशन कधी आणि कसे वापरायचे ते आपण पाहूयात. Good morning, GOODMORNING, good morning. Good morning म्हणजे नमस्ते, सुप्रभात. गुड मॉर्निंग केव्हा बोलतात? तर पहाटेपासून ते मध्यान्हापर्यंत गुड मॉर्निंग बोलतात, म्हणजे सकाळी 5 ते दुपारी 12 वाजायच्या अगोदर. Okay. Good afternoon, GOODAFTERNOON, good afternoon. Good afternoon म्हणजे शुभ दुपार. शुभ दुपार आपण कधी बोलतो? मध्यान्हापासून ते संध्याकाळपर्यंत, म्हणजेच दुपारी 12पासून ते संध्याकाळी 5 वाजायच्या अगोदर गुड आफ्टरनून बोलतात. Good evening, GOODEVENING, good evening. Good evening म्हणजे शुभ संध्याकाळ. शुभ संध्याकाळ आपण कधी बोलतो? तर संध्याकाळपासून रात्री 12 वाजेपर्यंत, म्हणजे संध्याकाळी 5 ते रात्री 12पर्यंत. संध्याकाळी 5 ते रात्री 12 वाजायच्या अगोदर एखाद्या व्यक्तीला भेटल्यास अभिवादन करताना गुड इव्हनिंग बोलतात. Okay. Good night, GOODNIGHT, good night. Good night म्हणजे शुभरात्री. शुभरात्री केव्हा बोलतात? तर रात्रीच्या वेळी निरोप घेताना. गुड इव्हनिंग आपण केव्हा बोलतो? तर संध्याकाळी 5 ते रात्री 12 वाजेपर्यंत. मग रात्री 12पर्यंत जर आपण गुड इव्हनिंग बोलतो तर मग गुड नाईट केव्हा बोलायचं? रात्रीच्या वेळी फायनल निरोप घेताना. फायनल म्हणजे शेवटचा. आपलं बोलणं पूर्ण झाल्यानंतर जेव्हा आपण शेवटी गुड बाय बोलण्यासाठी अभिवादन करतो त्यावेळी गुड नाईट बोलतात. ओके. किंवा आपण रात्री झोपायला जाताना झोपायच्या आधी गुड नाईट बोलतो, तर हे लक्षात ठेवा. Good day, GOODDAY, good day. Good day म्हणजे शुभ दिवस. गुड डे केव्हा बोलतात? तर दिवसा निरोप घेताना, म्हणजे दिवसभरात कधीही निरोप घेताना गुड डे बोलतात. ओके फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण इंग्रजीमध्ये सॅल्युटेशन म्हणजेच ग्रीटिंग हे कसे आणि कधी वापरायचे ते पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.